Rashtrawadi Congress पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाकडे गेल्यानंतर प्रथमच sharad pawar हे बारामतीच्या दौऱ्यावर आलेले आहेत. काल रात्री sharad pawar हे गोविंदबाग या निवासस्थानी मुक्कामाला आले आहेत. आज सकाळपासून त्यांनी कार्यकर्त्यांना भेटण्यास सुरुवात केलेली आहे. आज सकाळपासून कार्यकर्ते हे sharad pawar यांच्या भेटीला येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या ठिकाणी sharad pawar गटामध्ये प्रवेश देखील सकाळपासून होत आहेत. अनेक भागातून कार्यकर्ते हे sharad pawar गटामध्ये प्रवेश करण्यासाठी आलेले आहेत. एकूणच बारामतीमध्ये राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. काल सुनेत्रा पवार यांचा विकास रथ देखील ही या बारामती शहरामध्ये फिरू लागला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी sharad pawar गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आज sharad pawar हे दुपारपर्यंत कार्यकर्त्यांना भेट देणार आहेत. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.